मित्र हो, दिनांक 29/9/2024 रोजी दैनिक वीर शिरोमणी साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा व मायडी बहुउद्देशी सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मान नेतृत्वाचा सन्मान कर्तृत्वाचा राज्यस्तरीय पुरस्कार 2024 धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व शासकीय कर्तव्यात समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या व्यक्तींचा मानचिन्ह, सन्मानपत्र, शॉल देऊन पुरस्कार देऊन केला सत्कार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर तर उद्घाटक Kisan Jan aandolan चे संस्थापक माननीय सचिन कासलीवार साहेब, विशेष अतिथी बालकल्याण व सभापती महानगरपालिका नांदेडच्या आदरणीय सौ संगीताताई विठ्ठल आठवले गटाच्या राज्य सचिव, महिला आघाडीच्या रिपब्लिकन सेना आठवले गटच्या वैशालीताई इंगोले गुंजरगे. या कार्यक्रमाचे आयोजन दैनिक वीर शिरोमणीचे संपादक आदरणीय Shankar Singh Thakur व साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा श्री Maruti Shikari यांनी केलं होतं. तर या कार्यक्रमाचा संक्षिप्त आढावा या Samata Marathi network या चॅनलच्या माध्यमातून घेऊया. कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक, प्रमुख पाहुणेने दिले या कार्यक्रमाला शुभेच्छा, सदिच्छा.
कार्यक्रमामध्ये पुरस्कार देणारे कोण आहेत? चौथा स्थान ज्याला आम्ही म्हणतो लोक शिरोमणीला, ती मंडळी विश्वस्त मंडळी आहे. आणि पुरस्कार देणारे कोणाला दिला पुरस्कार? तुम्ही पाहत होतो विविध क्षेत्रातील छोट्या मोठ्या उद्योजकापासून तर सन्माननीय व्यक्तीपर्यंत पुरस्कार आपण दिले, शिक्षकांना दिले, सर्वांना दिले. विशेषतः त्याच्यामध्ये एकली आणि मोदक सर्व जाती जमातीला तुम्ही सामावून घेतलेला आहे. हा समतेचा विचार तुम्ही ह्या पुरस्काराच्या निमित्ताने मांडला आणि त्याच्याबद्दल मला तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करावं असं वाटतं. त्याचं कारण असं आहे, तुम्ही पाहत होतो आपण रामराज्य होतं, कृष्णाचं होतं वगैरे वगैरे, सर्व ठिकाणी धर्मगुरू असायचे, ते गुरुची आज्ञा पाळत होते. आज आपण पाहिलं या ठिकाणी तुम्ही दोन्हीची सांगड घातली, आध्यात्मिक लाभाची सांगड घातली आणि भौतिक लाभाची सांगड घातली.
भौतिकवादामध्ये आपण सर्व सामाजिक सुधारणा म्हणतो आणि अज्ञातातून त्याला जे झालं असेल, झालं झालं नसेल तरच तर ते लोकशाहीवादी कृत्य खरं ठरतं किंवा उठून दिसतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आता साधू महाराजांचे, kandhar महाराजांचे आपण त्या ठिकाणी आले, खरंच त्यांचं कार्य महान आहे. डॉक्टर साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक पुस्तिका आहे आमच्याकडे. आमच्या इथं दर्गा आहे, हनीसोची दर्गा आहे kandhar ला, आणि दोघांच्या मारामाऱ्या झाल्या, दोघांना जेल भोगायला म्हणजे ती जे जेलमध्ये होती त्यासाठी गांधी टोपीसाठी तो काय भोगला, ठीक आहे. आज मला आनंद याचा आहे, जसं आम्ही चौथा स्तंभ म्हणतो, तर चौथ्या स्तंभाचे काय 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 आहे असं नाही, तुम्ही एखाद्याला मोठं करू शकता ना, एखाद्याला लहानही करू शकता. जे तुमच्या अंगावर येतील त्यांना लहान करायचे, काय फरक पडलाय? कळलं? जे लाठी मारतात ना त्यांना लहान करता येते आपल्याला. तुमची लेखणी एवढी जबरदस्त असेल, सब बकान एक लिखा म्हणतात, असं आहे, ही म्हण आहे. तुमची एक कलम ही सर्व सामाजिक जीवन बदलू शकते. आणि तशा पद्धतीने मी आपल्याला सांगतो की सर्व जीवनामध्ये चारित्र्य लागतं, ही गोष्ट खरी आहे. पण हे चारित्र्य जसं डॉक्टर साहेब म्हणाले, आता चारित्र्य किती दिवस शिकवायचं हा प्रश्न निर्माण झाला आहे. डॉक्टर साहेब उभे होते, मलाही वाटतं, पण उभा त्यांच्या पाठीमागे वळलं तर बाबा पैसा नाही सगळे, कसं काय करायचं, उभा राहायचं म्हणजे कसं उभं राहायचं? अर्ज केला तिकीट मिळेल, मग पैसा द्यायला कुठे जवळ आहे? प्रश्न मोठा अवघड आहे तुम्हाला सांगतो. आणि हे काय झालं मी तुम्हाला सांगतो आता, हे लोकशाही म्हणतो ना आपण, अशा उंबरठ्यावर उभी आहे की त्याच्यानंतर अराजकता माजेल मी काय अशा प्रकारची भीती आहे मी तुम्हाला सांगतो. त्याचं कारण आहे, तरुण पिढी आता सगळ्या गोष्टी सहन करणार नाही, तरुण पिढी बेकारी सहन करणार नाही, तरुण पिढी जर उद्योजकाकडे त्याला नाही लावलं आपण, त्यांना आर्थिक पॉवर उभं नाही केलं, ते बंद करतील देशामध्ये, लोकशाही संपुष्टात येईल, मी तुम्हाला सांगतो. आणि त्या आणण्याची आज ती स्टेप आहे, कळलं की नाही? आणि तो उंबरठा जर ओलांडायचा असेल तर राजनीती सुद्धा बदलली पाहिजे. त्या विचार करणे आहे काशी तुम्हाला सांगतो मी.
मी शाळेत असताना महाराष्ट्रात दोन पद्म पुरस्कार आले होते, एक पश्चिम महाराष्ट्राचे आणि मराठवाड्यात. म्हणजे आता या थोर व्यक्तींना आपण अभिवादनच केलं पाहिजे. आपले पुरस्कार हे ओरिजिनल आहेत, पण आता बऱ्याचशा ठिकाणी पुरस्कार हे मॅनेज असतात, असं मला एक कल्पना आहे, ऐकूनही आहे या गोष्टीबद्दल. पण आता पुरस्कार देण्याचं कारण म्हणजे ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत होतो मी, त्यांच्या सोबत समर्थक आले त्यांचा आनंद पाहत होतो.
आणि पुरस्कार देण्याचं कारण त्यांना आपण पुरस्कार दिला, त्यांच्या चांगल्या कार्याचं कौतुक करतोय आपण आणि त्यांना पुढील कार्यासाठी एक प्रोत्साहन मिळायला पाहिजे, ऊर्जा मिळायला पाहिजे, यासाठी पुरस्कार देणं आवश्यकच आहे. मला वाटतं की पुढील काळामध्ये आपण या दोन घटकांसाठी पुरस्कार ठेवा. कासलीवाल साहेब ना मायूस होके ये नाही, तुम्ही जे आमदारांबद्दल बोलले मला मान्य आहे, पण सगळ्यांनाच लागू होत नाही ते. आजही 288 पैकी 40, 50, 80 आमदार चांगलेच असतील असं मला वाटतं, पण यांच्या काळामध्ये लुच्चे आमदार कमी होते. 288 पैकी एक 80 असतील त्यावेळेस लुच्चे, बाकी 200 चांगलेच होते. डॉक्टर्स आम्ही जेव्हा प्रॅक्टिस केली तेव्हा 99% डॉक्टर चांगलेच होते. आज मला माहित नाही, पण एक 50% तर डॉक्टर चांगले आहेत असं मला वाटतंय. अधिकारी मंडळींबद्दलही बोलायचं म्हणजे चांगल्या अधिकाऱ्याची वाट लावून टाकतात प्रशासन. आपण अधिकाऱ्याबद्दल बोलले, आताचे जे SP आहेत त्यांना मी जवळून पाहिले आणि अत्यंत कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहे. पूर्वीचे कसे होते मला बोलायचं नाही त्याच्याबद्दल. एकंदरीत मला म्हणायचं की समाजामध्ये नैतिकता राहिली नाही. कोणत्याही क्षेत्राबद्दल घ्या, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यांनी विषय काढला, हा काही राजकीय व्यासपीठ नाही, पण आता जे कोणी भावी आमदार आहेत बहुतेक जणांचा फॉर्म्युला सोपा आहे की टाकायचे आणि 4 पटीने काढायचे. कारण अशी उदाहरणं आहेत आपल्या समोर, आसपासच उदाहरणं आहेत आपल्या की ज्यांच्याकडे 5 वर्षापूर्वी काही नव्हतं अशी मंडळी 200, 300, 400 मला माहित नाही कितीचे आहेत, कॅल्क्युलेशन्स असतात, जनता करत राहते. पण एकंदरीत समाजामधल्या सगळ्या घटकांमध्ये नैतिकतेचा अभाव आहे. मला वाटतं की चांगल्या लोकांनी एका मंचावर आलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे. जातीपातीचा विषय आहे, सगळ्या जातींचे आंदोलन चालू आहेत, 100% तर आरक्षण देऊ शकत नाही आपण, पण कुठेतरी राज्यकर्त्यांनी समाजाने याच्यावर बसून मार्ग काढला पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये वंचित लोक आहेत, श्रीमंत लोक फार कमी आहेत. आपण एखाद्या समाजाचं उदाहरण घेतलं तर त्यातले काही 4 ठळक नावं सापडतील आपल्याला, चांगले वेल टू do.
त्यावेळेस फक्त आम्ही सही पुरते मर्यादित असतो, काम मात्र तुमच्याकडेच असतं, बाकी सगळा अधिकार तुमच्याकडेच असतो. पण अशाही काही आम्ही महिला आहोत त्या की स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या म्हणजे जो आपल्याला अधिकार मिळालेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आणि अशा महिलांचा नक्कीच आपण पाठबळ दिलं पाहिजे.
असं मला तरी वाटतं. आणि त्यापैकीच मी पण एक आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये मी पण आपल्यासमोर येणार आहे. त्यामुळं आपल्या भगिनीला आपला आशीर्वाद, आपलं पाठबळ आपण पाठीशी राहू द्या. आणि जे आतापर्यंत काम केलेलं आहे आपण सगळ्यांना पाहिलेलं आहे, त्याचा एक पुरस्कार म्हणून आपण सगळेजण सोबत राहाल याची मला ग्वाही शाश्वती आहे. आपण या ठिकाणी सन्मान केलात, बोलवलं आणि आमच्याही हस्ते इतरांनाही सन्मान देण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलं, त्याबद्दल मी आपा सगळ्यांचे आभार मानते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विष्णुपुरी स्वामी महाराजांनी त्यांच्या 2022 वर्षी प्रभू रामचंद्राच्या भव्य मूर्तीची समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने सर्व धर्मीय विवाह सोहळा पार पाडत आहे, ते सतत आजपर्यंत चालू आहे. 2000 यानंतर उत्कृष्ट उत्कृष्ट सेवेचा पुरस्कार या ठिकाणी सत्यजित बालाजी तुपरेश्वर, राहणार नांदेड तालुका. जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. दुसरा पुरस्कार या ठिकाणी मी जाहीर या ठिकाणी करतो आहे सय्यद फैयाज हुसेन साहेब, राहणार बिलोली, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. सय्यद फैयाज हुसेन साहेब नांदेड येथील सामाजिक पंचायत वन लागवड त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. अशी विविध वन महोत्सव अंतर्गत 15 जून ते 3 सप्टेंबर महाराष्ट्र शासनाच्या वतीने उत्कृष्ट सेवेमधला या ठिकाणी जातो आहे. बालाजी शंकर भुरके, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. अतिशय दुर्गम भागात दिला जाणारा हा पुरस्कार आहे. बालाजी भुरके नांदेड महोत्सवानिमित्त बोलावून 400 रुपये व पंचायत वन लागवड केली, रोपवाटिका कामे अशी विविध कामे त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. बालाजी शंकर भुरके, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका किनवट, जिल्हा नांदेड यांना पुरस्कार. सेवेमधला चौथा पुरस्कार या ठिकाणी देण्यासाठी घोषणा करतो आहे. श्रीमती विद्या संभाजी आळणे, नांदेड, अतिशय सक्षम महिला म्हणून यांची ओळख आहे.
एकनाथ महाराज उमरखेडकर यांचा काही त्यांच्या भक्तगणांच्या वतीनं.